धुळे जिल्ह्याचे पाणीदार नेते व महाराष्ट्रातील उत्कृष्ट आमदार पुरस्कार प्राप्त माननीय आमदार कुणाल पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अवधान ते भूमिपुत्र आनंद सुरेश पाटील, द्वारकामाई ग्रुप, अवधान, धुळे यांच्या वतीने पुन्हा एकदा माननीय आमदार कुणाल पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. श्री छत्रपती पुरस्कार विजेते विलासराव करडक यांच्या वतीने कोंडाजी व्यायामशाळा मित्रमंडळाचा करण्यात आला सत्कार. धुळे शहरातील कोंडाजी व्यायामशाळा मित्रमंडळाच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त व्यसनमुक्तीवर आधारित देखावा सादर करण्यात आला होता. व्यसनमुक्ती जनजागृती केले म्हणून धुळे शहरातील श्री छत्रपती पुरस्कार विजेते विलासराव करडक यांच्या वतीने कोंडाजी व्यायामशाळा मित्रमंडळाचे भगवान कलेवार यांना विलास करडक यांच्या वतीने ट्रॉफी, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच देखाव्यामध्ये काम करणाऱ्या कलाकारांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या संदर्भात श्री छत्रपती पुरस्कार विजेते विलासराव करडक यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज आपल्या कोंडाजी तालीम गणेश मंडळातर्फे यावर्षी व्यसनमुक्तीच्या संदर्भामध्ये जो देखावा सादर करण्यात आलेला होता, जिवंत देखावा, तो अत्यंत प्रभावी होता. लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशानं गणेशोत्सव साजरा करण्याचा हा पायगंडा घातला या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशात, तर त्याचा उद्देश सफल करण्याचं कार्य कोंडाजी व्यायामशाळेच्या माध्यमातून होते. गेल्या वर्षी ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात आजची युवा पिढी आहे, तर आजची युवा पिढी व्यसनाच्या आहारी जात असताना तर आजच्या युवा पिढीकडे कोणाचंही लक्ष दिसत नाही. परंतु आजची तरुण पिढी, युवक हा राष्ट्राचा कणा आहे आणि राष्ट्राचा कणा जर व्यसनाच्या आहारी गेला तर त्या राष्ट्राला, त्या देशाला काय भवितव्य राहणार आहे? सुशिक्षित मुलं आणि आज दिवसेंदिवस आत्महत्येचं प्रमाण वाढत आहे, दिवसेंदिवस व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढत आहे. तर त्या माध्यमातून यांनी जो जिवंत देखावा दाखल केला, काल मी आलो, भगवान भाऊ म्हणाले, कर्डकांना तुम्ही आले पण काही बोलले नाही म्हणे मला. तर मी एकाग्र चित्तानं त्याचं ऑब्झर्वेशन केलं, तर 2-3 महिला रडत होत्या. जेव्हा हे तुम्ही जे पुटअप केलं, बेटा वारला का काय असं, तर त्यावेळेस अक्षरशः घडी घडी ते डोळं पुसायचे. तर हा जिवंत देखावा बघून मला प्रचिती झाली. अरे म्हटलं, यांना प्रोत्साहन म्हणून आपण प्राईज दिलं पाहिजे. आणि आज हे स्मृतिचिन्ह देऊन त्या मंडळाचे छोटे मोठे जेवढे पदाधिकारी आहेत त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांना आयुष्यामध्ये सुयश चिंतितो आणि लवकरात लवकर ते तरी चांगल्या पदावर जावो. लोकशाहीमध्ये नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर या शुभेच्छा देतो आणि कलाकारांना सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.